नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं इन्फोटेक मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. या चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळी अनुदान मंजूर झालेले आहे. त्या संदर्भात जी आर सुद्धा आलेला आहे. कोणते हे चाळीस तालुके आहेत हे आपण या जी आरमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. तर मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान देण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा निर्णय आहे. तर चला मित्रांनो, कोणकोणत्या तालुक्यांना हे अनुदान मिळणार आहे, कोणत्या तालुक्यांना दुष्काळ जाहीर झालेला आहे ते आपण पाहूया या जी आरमध्ये दिलेल्या माहितीनुसार. तर मित्रांनो, तुम्ही ही तालुक्यांची यादी पाहू शकता. यामध्ये जिल्ह्यानुसार तालुके देण्यात आलेले आहेत, त्याबद्दलची संपूर्ण माहिती येथे आहे. खरीप दोन हजार तेवीस हंगामामधील दुष्काळामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानाकरिता वितरित करावयाच्या निधीचा लेखा शीर्षनिहाय हा तपशील आहे. यामध्ये पहिला जिल्हा आहे नाशिक. नाशिकमधील मालेगाव, सिन्नर, येवला हे तीन जिल्हे यामध्ये असणार आहे. त्यानंतर आहे धुळे. धुळ्यातील शिंदखेडा, नंदुरबारमधील नंदुरबार, जळगावमधील चाळीसगाव, बुलढाण्यातील बुलढाणा आणि लोणार हे दोन जिल्हे आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगर आणि सोयगाव, जालन्यामध्ये भोकरदन, जालना, बदनापूर, अंबड, मंठा या पाच तालुक्यांचा समावेश असणार आहे. बीडमधील वडवणी, धारूर, अंबाजोगाई हे तीन तालुके असणार आहे. नंतर लातूर, धाराशिवमधील वाशी, धाराशिव, लोहारा हे तीन तालुके असणार आहे. त्यानंतर अकरा नंबरला आहे पुणे. पुण्यातील पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड, इंदापूर हे जिल्हे हे तालुके असणार आहेत. त्यानंतर सोलापूर. सोलापूरमधील बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा, माढा, साताऱ्यातील वाई आणि खंडाळा. त्यानंतर आहे कोल्हापूर. कोल्हापूरमधील हातकणंगले आणि गडहिंग्लज हे दोन तालुके असणार आहेत. त्यानंतर सांगलीमधील शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा आणि मिरज. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे चाळीस तालुके आहेत आणि त्यांचा निधीसुद्धा येथे दिलेला आहे. तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून हा जी आर डाउनलोड करून घ्या आणि सविस्तर यातील माहिती पहा. तेव्हा ही माहिती खूप महत्त्वाची आहे, आपल्या सर्व शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स भेटत राहतील. धन्यवाद.